Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत डाळीची आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य, तेल टाकलेलं आहे मी पातेल्यामध्ये. यामध्ये मोहरी टाकायची आहे, थोडं जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता आवडीनुसार कढीपत्ता, हिंगपूड तेलातच टाकायचे आहे म्हणजे सगळीकडे लागते. फोडणीसाठी लसणाच्या मी सात आठ पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ह्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण फोडणीमध्येच टोमॅटो टाकायचा आहे. डाळीमध्ये आपण हा टोमॅटो शिजवून घ्यायचा नाही आहे. तुम्ही डाळीमध्ये न शिजवता जर फोडणीमध्ये टोमॅटो परतलात तर आमटी खूप छान लागते, चवीला अगदी सुंदर होते आमटी, चविष्ट होते. आता आपण टोमॅटो टाकलेला आहे, यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे, आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, हळद पूड, धनेपूड, जिरेपूड आणि लाल तिखट टाकायचं आहे फोडणीमध्ये. मी शेवग्याच्या शेंगा आणि डाळ शिजवून घेतलेला आहे, पण मी शेवग्याच्या शेंगा एका पातेल्यामध्ये बाजूला शिजवल्या आहे, कुकरमध्ये शिजवलेलं नाही आहे आणि फोडणी टाकताना ते एकत्र केलेलं आहे. तसंच तुम्ही ते शेंगा बाजूला शिजवा, कुकरमध्ये शिजवू नका. जर कुकरमध्ये शिजवलं तर शेंगा भरपूर शिजतात, त्यामुळे बाजूला शिजवा शेंग. मी डाळ आणि शेंग हे एकत्र आत्ता करून घेतलेले आहे फोडणीत टाकण्यासाठी. आता यामध्ये आपण थोडंसं पहिल्यांदा डाळ आणि शेंग टाकायचे आहे आणि यामध्ये चिंच आणि गूळ टाकायचा आहे. हा गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. शेवटी आपण मीठ टाकायचं आहे. फोडणीत हे सगळे मसाले चांगले शिजलेले आहेत, टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे. आता आपण यामध्ये शेंग आणि डाळ ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता आमटी खूप छान झालेली आहे, चवीला पण अगदी सुंदर झालेली आहे. आता ह्या आमटीमध्ये आपण वरून मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आम आमटी खूप चवीला छान झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता वरून आपण याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. पहिल्यांदा उकळी आली की नंतर कोथिंबीर घालायची आहे.
आता आमटीला उकळी आलेले आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालायची. अशी ही आमटी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.